नमस्कार, मी गुरुराज. न्यूज अनकटच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी सर्वप्रथम न्यूज अनकटच्या प्रेक्षकांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नजर टाकूयात हेडलाईन्सवर. प्रजासत्ताक दिनानिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुणे पोलीस ग्राउंडवर ध्वजारोहण. अभिनेते अशोक सराफ यांना मराठी चित्रपट सृष्टीतील योगदानासाठी पद्मश्री पुरस्कार जाहीर. जरांगे यांनीच भाजपाला सत्तेत बसवलं, प्रकाश आंबेडकरांचा गंभीर आरोप. आणि रोमांचक T20 सामन्यात भारताचा इंग्लंडवर 2 विकेट्सने विजय. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. प्रजासत्ताक दिनानिमित्त उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पोलीस ग्राउंडवर ध्वजारोहण पार पडलंय. यावेळी पोलीस क्रीडा विभागातील विविध गुणवंत अधिकारी तसेच खेळाडूंचा सत्कार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलाय. लोकशाहीचं महत्त्व आणि सार्वभौमत्वेला अधिक महत्त्व देत आपण वाटचाल करायला हवी या मुद्द्यावर उपमुख्यमंत्री यांनी आपल्या भाषणातून भर दिला. अतिशय उत्साहात NCC विद्यार्थ्यांनी परेड देखील केल्याचं यावेळी पाहायला मिळालं. अभिनेते अशोक सराफ यांना मराठी चित्रपट सृष्टीतील योगदानासाठी पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. शेकडो चित्रपटांमधून त्यांनी दर्जेदार भूमिका साकारल्या असून हम पांच या मालिकेत त्यांनी साकारलेला आनंद माथुर तर आजही प्रेक्षकांच्या चांगलाच लक्षात आहे. अशोक सराफ यांनी मराठीसोबतच हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा खूप चांगल्या भूमिका साकारल्या. त्याचबरोबर अशोक सराफ यांनी अनेक नाटकातही अजरामर भूमिका साकारल्या असून त्यांच्या कलाक्षेत्रातील मोलाच्या कार्यासाठी त्यांना याआधी महाराष्ट्र भूषण पुरस्कार सुद्धा प्रदान करण्यात आला होता. चेन्नई येथे झालेल्या इंग्लंड विरुद्धच्या रोमांचक सामन्यात भारताने 2 विकेट्सने विजय मिळवलाय. दुसऱ्या T20मध्ये इंग्लंडने दिलेले 166 धावांचे लक्ष्य भारताने तिलक वर्माच्या नाबाद अर्धशतकामुळे पार करत विजय मिळवलाय. शेवटच्या षटकांपर्यंत रंगलेला हा सामना वर्माच्या खेळीने भारताला जिंकता आलाय. केंद्र सरकारने राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत समाविष्ट असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी जाहीर केलेल्या एकीकृत निवृत्ती वेतन योजनेची अधिसूचना काल जारी करण्यात आली आहे. 1 एप्रिलपासून लागू होणाऱ्या या योजनेत NPSचा पर्याय देखील देण्यात आला असून त्याचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना UPSचा पर्याय द्यावा लागणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या 50% निवृत्ती वेतनाची हमी यामध्ये देण्यात आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा उल्लेख मी केव्हाच केला नाही असे विधान अजित पवारांनी केल्याचा दावा नुकताच काही माध्यमांनी केला होता. त्यामुळे महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीत दिलेल्या आपल्या आश्वासनापासून माघार घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली.
या पार्श्वभूमीवर काल अजित पवार यांनी आपला रोष व्यक्त करत सूत्रांचा दाखला देत बातमी देणाऱ्या माध्यमांना जीवनगौरव पुरस्कार देण्याचा उपरोधिक टोला लगावलाय. ही माझी बदनामी करण्याचा प्रयत्न असल्याचे सांगत अजित पवार चांगलेच भडकल्याचं पाहायला मिळालं. मराठा आरक्षणाच्या प्रमुख मागणीसाठी कालपासून मनोज जरांगे यांनी जालन्याच्या अंतरवाली सराटीत सातव्यांदा उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यावेळी त्यांनी सरकारवर टीकेची झोड उठवताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठा समाजाशी गद्दारी करणार नाहीत असा विश्वास व्यक्त केला. यावर वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी टीका करताना मराठा आरक्षणासाठी स्वतः मनोज जरांगे पाटील हेच दोषी असल्याचा आरोप केला असून जरांगे यांनीच भाजपाला सत्तेत बसवलंय अशी टीका केली आहे. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली ऐतिहासिक व्यक्तिमत्वांचे चारित्र्य हनन होत असून हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही असा इशारा देत छावा चित्रपटातील आक्षेपार्ह भाग वगळल्याशिवाय हा चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही, तसे झाल्यास राज्यभर टाळेठोक आंदोलन छेडून थिएटर बंद पाडू असा इशारा महाराणी येसुबाई फाउंडेशनचे सुहास राजे शिर्के यांनी साताऱ्यात दिलाय.
महाराजांना तसेच जिजाऊ महासाहेबांना वंदन करतो आणि मी माझा विषय चालू करतो. नुकताच छावा हा चित्रपट प्रदर्शित झाला नसला तरी ट्रेलर आला, ट्रेलर पाहिला. तो ट्रेलर पाहिल्यानंतर त्यामध्ये छत्रपती घराण्यातील संभाजी महाराज व महाराणी येसुबाई यांच्याविषयी विपरीत चित्रीकरण केलेलं आहे. हे करण्यामागचा हेतू त्यांचा TRP वाढावा. तो TRP वाढवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातील कोणाचाही वापर करू नये. तसे केल्यास चित्रपट तर प्रदर्शित होऊन देणारच नाही, परंतु सदृश्य मानहानीचा दावा दाखल करणार आणि असा इतिहास विपरीत प्रसिद्ध केल्यास डायरेक्टर आणि निर्माते यांच्यावर दावा ठोकणार. छत्रपती घराण्यातील महाराणी येसुबाईंच्या वंशातील पितृ सदस्य या नात्याने हा मी इशारा देत आहे. तमाम महाराष्ट्रीय वासियांना एक आव्हान करतो, हा चित्रपट त्वरित बंद करावा. OTT platform वगैरे कुठंही लावता कामा नये, कारण सध्या OTT प्लॅटफॉर्मवर पिक्चर लावून स्वतःचं कमवण्याचं साधन निर्माण करत आहेत. छत्रपती संभाजी महाराज, महाराणी येसुबाई यांचं वापर करून हे केलेलं कृत्य निंदनीय आहे. याला महाराष्ट्रातील तमाम मराठावासियांच्याकडून आणि माझ्याकडून निषेध व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणीच्या आरोपात अटकेत असलेला धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड याला काल रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. आता त्याची जिल्हा कारागृहात रवानगी करण्यात आली असून 3 दिवस उपचार झाल्यानंतर त्याला शनिवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील नीरा ग्रामपंचायतीच्या बाजारतळाच्या हद्दीमध्ये खुद्द ग्रामपंचायतीनेच अतिक्रमण केले असून अनेक लोकांनी ही पक्की बांधकामे केली आहेत. ही अतिक्रमणे काढून टाकण्यात यावीत या मागणीसाठी नीरा येथील नागरिक तुकाराम जगताप यांनी नीरा ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषण सुरू केलं असून याबाबत त्यांनी कारवाईची मागणी केली.
मोठी ग्रामपंचायत म्हणून नीरा ग्रामपंचायतीला ओळखलं जातं आणि याच ग्रामपंचायतीच्या बाजारतळावर काही लोकांनी अतिक्रमण केलेले आहेत आणि ही अतिक्रमण हटवण्याची मागणी निऱ्यातील काही ग्रामस्थ करतात. त्यासाठी त्यांनी आज नीरा ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण देखील सुरू केलेलं आहे. यातील टीके जगताप म्हणजे तुकाराम जगताप हे आपल्या सोबत आहेत. काय सांगाल टीके साहेब, नीरा ग्रामपंचायतीच्या जागांमध्ये किंवा नीरा ग्रामपंचायतीमध्ये अतिक्रमण झाल्याचं म्हटलं जाते, तुम्ही त्यासाठी उपोषण करतात, नक्की काय मागणी आहे तुमची?
सर्वांना उद्या साजऱ्या होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नीरा हे कमी क्षेत्रफळाचं गाव आहे, जास्त क्षेत्रफळ या गावाला नाही. त्यातच निरेत कमी क्षेत्रफळ असल्यामुळं 25,000च्या पुढं लोकसंख्या गेली, 25,000च्या पुढं लोकसंख्या गेलेली आहे. मी 17 तारखेला BDOला पत्र दिलेलं आहे की नीरा बाजारतळ आणि बाजारतळाच्या लगतचे रस्ते ह्यात जे अतिक्रमण झालेलं आहे ते खात्री करून काढून टाका. हे कशासाठी दिलेलं आहे तर नीरा बाजारतळाला बाजारतळाची जागा पुरत नाही, परत आणखी कुठेही सार्वजनिक उपक्रमाकरता जागा शिल्लक राहिलेली नाही, बाजार रस्त्यावर आलेला आहे आणि जरी वेळीच यावर लक्ष दिलं नाही तर काही दिवसांनी बाजार सुद्धा बंद होऊ शकतो. आणि हे कोणाच्याही व्यक्ती देशापोटी हे आंदोलन नाही किंवा हे पत्र दिलेलं नाही, हे कुठेतरी सार्वजनिक चांगला उपक्रम व्हावा म्हणून हे पत्र दिलेलं आहे. तरी त्यांनी ग्रामपंचायतीने त्यांचं जरी त्यात अतिक्रमण आलं असेल तरी ते काढून टाकावं आणि इतर कोणाचे आले असेल तरी ती काढून टाकावी यासाठी दिलेलं आहे.
असे किती ग्राम अतिक्रमण बाजारतळावर झालेले आहेत का, याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? किंवा हे अतिक्रमण झालेले आहेत हे तुम्ही कशावरून ठरवले?
हे नक्की अमक्या एखाद्याचं अतिक्रमण झालेलं आहे हे निश्चित आपल्याला ग्रामपंचायतीने त्या लगतच्या रस्त्याची मोजणी करून घेतल्याशिवाय हे आपल्याला समजणार नाही.
तर हे होते आपल्या सोबत टी.के. जगताप अर्थात तुकाराम जगताप आणि ग्रामपंचायतीचे जे बाजारतळ आहे या बाजारतळावर काही लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि ती अतिक्रमण ग्रामपंचायतीने काढून घ्यावीत या मागणीसाठी ते आज नीरा ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण करतायत. न्यूज अनकटसाठी राहुल शिंदे, नीरा.
बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. भंडाऱ्याच्या जवाहर नगर येथील आयुध निर्माण फॅक्टरी स्फोटातील मृतकांना बॉर्डरवरील शहीदांसारखा सन्मान द्या अशी मागणी आमदार नरेंद्र भोंडेकरांनी केली आहे. या स्फोटात 8 कामगारांचा मृत्यू झाला तर 5 कामगार मृत्यूशी झुंज देत आहेत. या घटनेनंतर कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनी फॅक्टरीच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुरू केलेल्या आंदोलनाला आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी भेट देत आंदोलनकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केल्याचं पाहायला मिळालं.
एकदम क्लिअर मागणी आहे की यामध्ये जसं देशाच्या बॉर्डरवरती जवान लढता लढता शहीद होतो, तर हे सुद्धा एक्सपोजर जे इकडे जे आहेत, बारूद गोळा जे बनवतात आपल्याकडे, हे सुद्धा देशासाठीच बनवतात. आणि हे बनवता बनवता जर समजा शहीद झाले, मृत्यू पावले, तर त्यांना शहीदाचा दर्जा का नाही मिळावा? शेवटी ते पण देशासाठी करतात, हे पण देशासाठी करतात. अन्यथा प्रत्येक आईचा जो मुलगा जात असेल त्या आईवरती काय बीतत असेल? आणि याच्या आमची मागणी आहे की ह्या सगळ्या जे मृतकांना शहीदाचा दर्जा मिळावा आणि राज्य शासनाने केंद्र शासनाकडून आर्थिक पॅकेज ताबडतोब घोषित व्हावं आणि यांच्या घराच्या लोकांना नोकरीची पण तरतूद व्हावी, पेन्शनची तरतूद व्हावी आणि जे आजूबाजूचे गावाचे ह्या फॅक्टरीमुळे धोका निर्माण झालेला आहे यांच्या केंद्र शासनाच्या वतीने पॅकेज म्हणजे पॅकेज किंवा पुनर्वसन हे काहीतरी त्यांना जाहीर करावं.
मुंबई अहमदाबाद मार्गावर बुलेट ट्रेन केव्हापासून धावणार हे आत्ताच सांगणे कठीण झालंय. याशिवाय 6 बुलेट ट्रेन मार्गांची स्थिती आणखीनच अनिश्चित झाली आहे, कारण यावर DPR आणि फिजिबिलिटी अहवालापुढे प्रगती झालेली नाहीये. मुंबई अहमदाबाद मार्गावर वेगाने काम सुरू असून सरकारचा 2026 पासून या मार्गावर बुलेट ट्रेन सुरू करण्याचा मानस आहे. मात्र तांत्रिक कारणांमुळे त्यासाठी 2030 पर्यंतची वाट पाहायला लागण्याची शक्यता आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटोचे भाव मोठ्या प्रमाणात घसरले असून एक कॅरेट केवळ 80 ते 100 रुपयांना विकलं जात आहे. केवळ 2 ते 2.5 रुपये किलो या दराने टोमॅटोची विक्री होत असून यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. खरीप हंगामातील कडधान्यांना हमीभाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर भाजीपाल्याची लागवड केली आहे. यामुळे टोमॅटोची विक्रमी आवक झाली असून भाव घसरल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे.
मी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आडत दुकानदार हरीश गंगाधर माळी. गेल्या 15 ते 20 दिवसापासून वातावरणीय बदलामुळे टमाट्याचे भाव अत्यंत खाली घसरलेले आहे. टमाट्याचेच भाव नाही तर वांगे, मेथी, कोथिंबीर, गाजर, वटाणा, हे लिंबू, शिमला मिरची सर्वच भाव या ठिकाणी अत्यंत घसरलेले आहे. त्यामुळे शेतकरी खूप हवादिल झालेला आहे, चिंताग्रस्त झालेला आहे. ज्या ठिकाणी 50 कॅरेट टमाट्याचे ज्या शेतकऱ्याचे निघत होते बिघ्यामध्ये, त्या आबरट वातावरणामुळे तो जास्त पिकतो आहे आणि तो जास्त 70 ते 80 कॅरेट, त्या 50 कॅरेट निघायच्या ठिकाणी 70-80 कॅरेट निघत आहेत आणि ते मार्केटात येत आहेत. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर मंदी या ठिकाणी आलेली आहे आणि अशीच मंदी येत्या पुढे 15-20 दिवस राहील अशी दाट शक्यता आहे.
वेळ झाली या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.